नमस्कार मैत्रिणींनो, Ganga YouTube channel मध्ये आपलं स्वागत आहे. चला, आजची रेसिपी आहे पालक. पालकाचं मस्त वरण आणि भात. मस्त ताजी ताजी पालक आणलेली आहे आताच. निवडून घेते थोडीशी पानं. एक टोमॅटो घेतलेला आहे, अर्धी वाटी तुरीची डाळ. मस्त असं आज पालकाचं वरण भात बनवणार आहे. रोज रोज भाजी भाकरी भाजी पोळी खाऊन कंटाळा येतो. चला म्हटलं आज आता वरण भात बनवायचं मस्त छान हिरव्या मिरचीतलं पालक वरण आणि भात बनवणार आहे. छान आहे, अशी कोवळी कोवळी आहे, गावरान पालक आहे. याची भजी पण छान होतात, भजी पराठी पण, पालक पराठा. आमच्या घरात सर्वांना आवडतं पालकाचं वरण भात. वरण आणि भातच करतो आम्ही. पोळी पोळी भाकरीच्या सोबत अजिबात करत नाही, वरण भात. स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेते, कारण का आता पावसाळा आहे, माती लागलेली असते ना, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचं. घेतलेली आहे. एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे निवडून, ती पण टाकते, धुवून घेते. दोन पाण्याने धुवून घेणार आहे. चला, धुवून झालेली आहे. पालक टाकते आता त्यामध्ये बारीक करून. पालक टाकते चिरून. कवळी आहेत पाने, लवकर शिजले जातील, मोठी मोठी चिरून टाकते. हे अर्धा टोमॅटो डाळीसोबतच टाकणार आहे शिजायला आणि हा अर्धा फोडणीमध्ये टाकणार आहे. ह्या पद्धतीने जर बनवलं तर छान होतं वरण पालकाचं. बनवून पहा तुम्ही पण एक वेळेस. पाणी टाकणार आहे. 2 तांबे पाणी टाकलेलं आहे. मीठ आणि हळद त्याच्यामध्येच टाकणार आहे. 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ.
चला मिक्स करून घेते. जिरे पण ह्याच्यात टाकणार आहे थोडेसे, एक अर्धा चमचा जिरे. मस्त 4-5 शिट्ट्या बनवून 5 शिट्टे होऊन देणार. चला आता हे पालक ठेवते साईडला. आता ह्या गॅसवर ठेवणार आहे भात, म्हणजे आपलं दोन्ही पण कमी वेळामध्ये वरण भात लवकर होऊन जाईल. पातेलं तापलेलं आहे. एक पळी तेल टाकलेलं आहे. एक चमचा जिरे, जिरे आपले छान लाल होऊ द्यायचे. नंतर टाकणार आहे पाणी. 3 तांबे पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ, त्या पाण्याला छान अशी उकळी येऊन देणार. ह्या वाटीने 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. पाण्याला उकळी येईपर्यंत हे तांदूळ निवडून घेते. चला तर मग तांदूळ पण निसून झालेले आहेत.
पाण्याला पण आपल्या उकळी आलेली आहे. तांदूळ धुवून घेते. स्वच्छ असे दोन पाण्याने तांदूळ धुवून घेणार आहे. चला, टाकून घेते तांदूळ. मीठ टाकलेलं आहे, हलवून घेतलेलं आहे. चला, आपला भात शिजेपर्यंत साहित्य कट करून घेते. मोठे दोन कांदे घेतलेले आहेत, कोथिंबीर, आलं, चार पाच हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, टॅमॅटो. चला, आता हे शिजेपर्यंत हे कट करून घेते. कुकरच्या पण झालेल्या आहेत दोन शिट्ट्या. कढीपत्ता, कोथिंबीर, टॅमॅटो, कांदा मस्त असं बारीक चिरून घेणार आहे. चला, कांदा पण चिरून झालेला आहे. चला, सगळं साहित्य चिरून झालेलं आहे. लसूण पण सोलून झालेलं आहे. लसूण, आलं आणि हिरवी मिरची हे खलबत्त्यामध्ये वाटणार आहे. कुकरच्या पण पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. आता हा भाताचा इकडे ठेवते पातेलं. हा गॅस खूप बारीक चालतो, तोवर आपला भात शिजेल. झालेला आहे, बंद केलं. पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. लसूण, हिरवी मिरची आणि आलं बारीक करून घेते.
चला, वाटून झालेलं आहे. चला, मस्तपैकी भात पण शिजून झालेला आहे. गॅस बंद केला आहे. ही कढई ठेवलेली आहे. छान असं वरण शिजलेलं आहे, पातेल्यात काढून घेतले. याच्यामध्ये थोडे शेंगदाणे घेतलेले आहे, ते पण टाकायचे. जाडसर वाटून घेणार आहे. चला, कढई तापत ठेवलेली आहे. जाडसरच वाटायचे, म्हणजे खायला छान लागतात वरणामध्ये. कढई पण तापलेली आहे.
तो येतो कलर.
आता टाकत आहे तेल. तेल तापलेले आहे छान. मोहरी टाकली, थोडेसे जिरे, हे टाकत आहे कढीपत्ता, कांदा, टोमॅटो टाकला.
हे तळेपर्यंत वरण वाटून घेते. आता टाकणार आहे हिरवी मिरची, आलं, लसूण एकत्र वाटलेला. आणि हे आहे शेंगदाणे, कोथिंबीर. चला, तळलेला आहे पूर्ण. त्यात टाकत आहे थोडे मसाले, धना पावडर, थोडीशी हळद, हे आहे सांबार मसाला, एव्हरेस्ट सांबार मसाला थोडासा टाकलेला आहे. थोडंसं लाल तिखट. चला, छान तळलेलं आहे, फोडणी टाकते. घट्टसरच छान वाटतं, जास्त पातळ पण नाही छान लागत. चला, झालेलं आहे आपलं वरण बनवून. छान अशा दोन उकळ्या येऊन द्यायच्या, नंतर गॅस बंद करणार आहे.
चला तर मग मस्त गरमागरम वरण पण झालेलं आहे. गॅस बंद केला. चला, भात पण झालेला आहे बनवून. मी आता पापड भाजणार आहे. मस्त पालक वरण भात, लोणचं, पापड. भाजूनच घेणार आहे, तळणार नाही आज पापड. आजची रेसिपी मस्त आहे. गरमागरम डिश तयार आता मस्त झालेला आहे. सगळं बनवून गरमागरम जेवण करायचं आता. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. चला, पापड पण झालेले आहेत, वरण पण झालेलं आहे. चला, आता हे वरण घेते खाली मी आणि जेवायला ताट वाढत आहे. चला, मस्त असं वरण झालेलं आहे बनवून. हे पहा, मस्त कशी तरी आलेली आहे वरणावर. बाहेरचं तरी जेवण काय करता, अशी रेसिपी घरी बनवून पहा. हे पापड पण भाजलेले आहेत. चला, सलादमध्ये कांदा घेतलेला आहे. भात पण बनवलेला आहे. चला, मी आता वाढून घेते. चला मग, आजची डिश तयार आहे. गरमागरम मस्त तूप टाकून घेते. चला, ही डिश पाहून तुमच्या पण तोंडाला पाणी सुटेल. मस्त गरमागरम पालक वरण भात, सलादमध्ये कांदा, लिंबू, मस्त पापड आणि लोणचं पण आहे. हे पहा. चला मग या जेवायला, आम्ही पण जेवण करून घेतो. पहा, आजची रेसिपी कशी वाटली, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्त रहा, स्वस्त खा.